हॅलो हॅलो आई, झाले का कामं मग? हा नाही बाई नाही. हा हां चालू आहेत बाई कामं, थोडे थोडे चालू आहे माझे कामं. हां आता पाय हा, सुनी नाही घरी मले. हां ते तुले जा वहिनी येईन माय. हां तरी कामं होतीन बाई मला पटापट माय. हां आता चालू आहे बापा आरामशी आरामशी. हां ते झाले बाई कामं. हो काय? हां आरामशी आरामशी करत जा बरं, पटापटा नको करत जाऊ कामं बाप्पा. हां पाहिजे पडशीन गिडशीन बाप्पा त्या स्टाईलून तुला आदत नाही आहे म्हटलं. हां आता नवीन घर बांधलं तर स्टाईल गिजर पाणी पडलं हे दिसत नाही, पांढरी फटक स्टाईल असते. हां आरामशीर आरामशीरच करत जा. हां नाही तर कामवाली लावून घे ना बाई एखादी, मा एखादी कामवाली लावून घे ना. पाय ना मायापुरीच्या गोष्टी कशा चालू आहेत, टमाटम बोलू राहिली माय. ती कोण पोरगी कोण राहिले कामं? हां कामं राहिले ना. हाय सासूबाई मुलकरीन करायला कामं. पाय ना मस्त साडी गिडी घातली आणि उभी आहे झाडू घेऊन. हा आणि म्हटलं बाई इथं तोंड दिसते माय. हां सगळे म्हणतात सासू खराब आहे. हे सुनीचं दिसते का? हां कामं राहिले धंदे राहिले बोलू राहिली फोनवर. हा काही आणि मला म्या म्हटलं बाई तर अजून तण काही सुनीले. हां काही म्हणता येत नाही मला. म्या म्हटलं चालली जाईन अजून माय बापाच्या घरी म्हटलं, मलाच बोलतील रप्प रप्प लोक. हां आणि सगळं कामं माझ्या अंगावर उरावर पडतील बाप्पा. हां बोलता येत नाही मला. हां आता चुपच राहा लागेल, बोला तर लागेनच माय मले. तो बरं तो बोलतो मी आता, पण अशी रागान नाही बोलत ना, राग बी नाही येऊ देत आणि बोलतो बी. पहा आता माझी टेक्निक बोलायची. हां बाई नेहा. आई मी फोन ठेवते, मला आई आवाज देत आहेत. हां मी फोन ठेवते. काय म्हणून राहिला आता? बोला ना, काही काम आहे का? हो कामं बाकी आहे ना तर घरातले सगळे म्हटलं तर लवकर लवकर तू या रूमचा झाडू पोछा करून घे. हां मग कसं मग तू स्वयंपाक कर लागे ना. त्या सासऱ्याने म्हटलं आज याची भाकर कर बरं बाई. हां मिसळची भाकर कर म्हटलं. ते म्हणून राहिले ते मला की भाकर खाईन म्हणे, पोळी का काही खात नाही म्हणे मी. आता मग आपल्या इथं ते हे नाही आहे ना, आटा नाही आहे ना म्हटलं मिसळचा. हां आटा नाही आहे म्हटलं ज्वारीचा आपल्या घरी. हो का माय, आटा नाही आहे का? थांब मग मी घेऊन येतो. हां शांताबाईच्या घरून घेऊन येतो. हां उडीद घेऊन येतो थोडेसे आणि ज्वारी घेऊन येतो, पाच पाच किलो ज्वारी घेऊन येतो. हो आत्या, तोपर्यंत मी सर्व झाडू पोछा वगैरे करून ठेवते. हां हो बाई हो, चल येतो आम्ही. चांगली सुधारली बाई मी सासू, नाही तर नाही तर निरा बोले मला निरा मामांगच लागे. हां गेलती माय बापाच्या घरी निघून, तर आता सुधारली मी सासू. हां <laughs> आई माय, हे निर्मलाबाई आणि शांताबाई आणि बुची कोण पळत चालल्या माय एवढ्या? कुठे चालल्या बाई? हा हो शांताबाई थांब ना माय, कुठे चालली हो माय एवढी समरसता एक्सप्रेस सारखी पळत नाही हा कल्याण सुटायची नाही ही कल्याण गाडी. हां कुठे चालल्या बापा पळत एवढ्या? अवा गीता म्हणते माय, हे नाही का आपली गावकरना बाई, लय धूम भांडणं चालू आहे म्हणते माय त्यांच्या घरी. बापा कायचे भांडणं हो माय गावकरणाच्या घरी? हां अहो माय तिची ते लाईनी सून नाही का हो, लाईनी सून. हां तर माय तिनं म्हणते घातला ड्रेस. हां आता गवकरणाला काही पटत नाही माय ड्रेस फ्रेस घालणं म्हणे. हां तर म्हणे बाई ते गावात घुमली बाई, आम्हाला दिसली ते. हां हे निर्मलान टोकले गेले हे का हो माय म्हणे, शेवना पदर म्हणे. हां सुनवारीशी घुमते का हो म्हणे. हां चांगलं वाटते म्हणे, शोभा देते म्हणे तुले, अशी ड्रेस घालून घुमू राहिली म्हणे गावात नाही म्हणे. हां अशा दुसरं सुनाई घालतील म्हणे ड्रेस. जमगली बाई निर्मलाची तिची ते चांगली उतरून बोलली इले. हां म्हणे तुम्हाला काय करावं लागते म्हणे, तुमचं तुम्ही पहा म्हणे, अशी बोलली बाई ते. हां मग आम्हाला दिसली गाव करणार म्हणतात नाही. मग हिनं निर्माण सांगितलं सगळं दिले हां की म्हणे का हो काय शिकवलं म्हणे माहीत असून म्हणे ड्रेस घालून म्हणे गावात घुमू राहिले म्हणे माय. हां मग कायचं बाई अं, पेटली माय गाव करणार आणि गेली माय घरी आणि चांगला धुल्ला वाजवला म्हणते बाई सुनांचा, जोर जोराने आवाज यायला म्हणते बाई त्यांच्या घरचे. हां ते हे बुची आली म्हणे सांगायले की शांताबाई चाल म्हणे माय, लय भांडणं चालू आहे म्हणे माय हिच्या घरी आहे ना गावकरणाच्या घरी घुम भांडणं चालू आहेत म्हणे माय. हो ना माय आले आवाज येत ना, मी म्हटलं चाल माय शांताबाई सांगतो म्हटलं, शांताबाई गेली तर तुला इजिन तरी माय भांडणं. हां मग चला ना हो माय, हां चला ना लवकर, मी येतो संग. बाई चांगलं नाही माय भांडणं एवढं होणं, हां चांगलं नाही वाटत का बाई गावात तमाशा. हो माय चला मग लवकर. अं, बुची चाल ना हो माय, तू बी तू काल थांबली माय. अवा शेवंताबाई तुम्ही जा बाई समोर, हा मी येतो ना मागून. हां मी आज शुक्रवार आहे ना बाई, तर आज अंगणवाडीत मी म्हटलं अं, ते चण्याची उसळ आहे आणि खिचडी आहे, येतो माय डबा भरून घेऊन. हा मग संध्याकाळी टेन्शन नाही बाई मला. हां त्या चण्याच्या चण्यालाच फोडणी देऊन देतो, अं, झाली भाजी. हां भाजी टेन्शन नसते नाही, शुक्रवारी तेच करतो मी. हां तुम्ही जा ना, आणि ते खतम होऊन जाईन बाई, तिकडून येलो भांडणं गिंडणं पाहिलं इकडं खिचडी खतम होऊन जाईल आणि ते चण्याची उसळी खतम होऊन जाईल बाई. हां जा तुम्ही समोर, मी येतो ना मागून. हो बाई जाय मग तू, हां अंगणवाडीत जाय तू, आम्ही जातो समोर, ये मग मागून तू.
अं, इनबाई काही झालं का घरामध्ये प्रॉब्लेम? हा तुम्ही आम्हाला ताबडतोब एवढं लवकर बोलावलं, हां आम्हाला तर गमून नाही राहिलं बरं रस्त्यानं, काय झालं बा? हां
हां भाऊ तुम्ही आणि ते हे ताई एवढे तुम्ही नादान नाही आहे, इनबाई एवढी नादान नाही आहे. हां तुम्हाला दिसून नाही राहिलं का काय झालं म्हणून घरात नेऊन आमच्या, हां? एवढे भले बनवले तुम्ही. हां बापा इनबाई आता तुम्ही आम्हाला सरळ सरळ सांगसा ना, घुमून फिरून नाही सांगितलं तरी चालेल ना, डायरेक्ट डायरेक्ट सांगा ना काय झालं म्हणून. आम्हाला दिसून नाही राहिलं बापा काय झालं तर. तुम्ही जर सांगसा तर समजेन आम्हाला, सांगा ना तुम्ही तोंडाने तुमच्या, देवान तोंड दिलं बापा तुम्हाला. हां एवढ्या जोर जोराने तुम्ही बोलू राहिला म्हटलं तर त्याच तोंडाने सांगून मी द्या काय झालं तर. तुम्ही तुमच्या पोरीला काय शिकवलं शिकवलं काय तुमच्या पोरीला म्हटलं? हां तुम्ही शिकवलं का की ड्रेस घाल बाई मस्त, हां सासरवाडीत ड्रेस घालत जाय, हां बाजारात घुमत जाय. हां तुमच्या घरची गोष्ट आलं अनेक होती. हां तुमच्या इथं जेव्हा पोरगी तर तुमचे रूल अँड रेग्युलेशन चालतील, पण हे हे आमच्या घरी आहे ना म्हटलं, हां आमच्या घरी आहे म्हटलं, आमच्या घरात चालत नाही. हां मला बिलकुल पसंत नाही आहे म्हटलं. हां माई मोठी सून घालते का ड्रेस? हां माई मोठी सून घालते का म्हटलं, गावात कोणती सून घालत नाही म्हटलं. आणि हे पोरगी हां तुमची पोरगी म्हटलं गावात घुमली ड्रेस घालून मस्त, हां बाजारात गेली मस्त. मग कोणता मोठा पहाड तुटून पडला पोरीने घातला ड्रेस तर? हां कोणता पहाड तुटून पडला? मग तुमचं शिक्षण आहे वाटते पोरीने, हां तुमचंच तुम्हीच शिकवलं वाटते, कानं भरले वाटते पोरीचे की बाई ड्रेस घालत जाय म्हणून. हां पण मला पटत नाही ड्रेस घालणं आमच्या घरात पटत नाही. हां आमच्या गावात कोणती सुनवाई घालत नाही म्हटलं, कोणती सुनवाई घालत नाही ड्रेस. तर आत्या दुसऱ्यांचं काय करायला लागते तुम्हाला, दुसऱ्यांचं काय करायला लागते ते त्यांच्या घरातले रूल अँड रेग्युलेशन चालते ना. आणि हे तर आप- मी तुमच्या घरी यावं म्हटलं हां तर माय माझी इच्छा नाही आहे का? काय होते घातला तर ड्रेस मी? हां काय मोठं पाप केलं का ड्रेस घातला तर? अं, खराबी काय म्हटलं, खराबी काय आहे दाखवा ना मला ड्रेसमध्ये काय खराबी आहे. तुम्हाला किती वेळची मी तेच विचारत आहे हां की ड्रेसमध्ये खराबी काय आहे ते मला सांगा, मी आताच काढून फेकून देतो ड्रेस. हां जिंदगी ड्रेस घालणार नाही म्हटलं मी. हां ते तुम्ही सांगायला तयार आहे का बरं? हां काय कारण काय आहे?
का हो गीताबाई, चांगलेच पेटले माय. हां, सुनीचे आई बाबाई आले माय घरी. हां, चांगले झाले माय भांडणे.
बरी आली बा तू शांताबाई आणि गीताबाई निर्मलाबाई, बरे आला माय तुम्ही. तुम्ही सांगा बरं. हां, माय सून घुमू राहिली की नाही ड्रेस घालून गावात नाही म्हटलं? हां, सांगा तुम्हीच. हो बाबा, मी पाहिलं, मी बोलली बाबा त्या पोरीले. हां, म्हटलं का हो माय, हां सुनवारी आहे ना म्हटलं, तू सुनवारीसारखी राहा म्हटलं माय. हां, तुला एक बाय गायची.
मग सून आहे तर काय झालं? हां, सून ड्रेस नाही घालू शकत का? कुठे लिहिलेलं आहे का असं की सुनवाईनं ड्रेस घालू नाही म्हणून? हां, माझ्या फुल स्लीवचा ड्रेस आहे, माझं शरीर कुठून दिसत नाही आहे, काय खराबी आहे याच्यामध्ये? हां, काय कोणता मी काय गाऊन घालून आली होती का? वेस्टर्न गाऊन वगैरे घालून आली होती का मी की मला नाव ठेवत आहे तुम्ही सुनवारी आहे सुनवारी आहे सुनवारी हा तर काय झालं मग? हां, कोणतं पाप केलं का सुनवारी होतं? हां, कारण सुनवारीला आजादी नसते का? हां, आजादी कायची बाप्पा, ड्रेस घालायची कोणती आजादी असते म्हटलं? हां, सर्वच घालतात ड्रेस, ड्रेसमध्ये काय खराबी आहे म्हटलं? हां,
तुला समजत नाही का हो मी काय म्हणून राहिली म्हणून? हां, दहा दहा के गोष्टी अं, करायला लावलेली माय जबडा दुखू राहिला बोलू बोलू म्हटलं, हे गालं पुरं दुखू राहिलं माय बोलू बोलू. हां, तुला तेच गोष्ट चांगली समजून की पुरा गावानं घातलं तर मला चालीन बाई. हां, पण माया सुनीने नाही घातलं पाहिजे असं मला वाटते. मग आता काय म्हणणं आहे तुझ्या?
बाई गवकरणा माय राहू दे ना, माय काय जोर जोरानं बोलवली बा. हां, काय एवढं मोठी काय गोष्ट आहे का माय? घातला तर घातला माझ्या ड्रेस, काय खराबी नाही ना माझ्या ड्रेसमध्ये.
काय वा अं, शांताबाई गलत गोष्टीला सपोर्ट करू माहिती तू. हां, असं म्हणणं की ड्रेस नाही घालू सुनवारी ना, तू त्या सुनी सुनीच्या अं, रागमध्ये राग लावलेली तू यावाला बी. हा, गावकरणा बाई बरोबर बोलवली. हां, अशानं पुरा पो- गावातल्या सुना म्हटलं ड्रेस घालतील म्हटलं, हां, काही राहणारच नाही मानमर्यादा ना शेव ना पदर बाई. हां
निर्मला काकू तुम्ही सपोर्ट करू राहिले म्हटलं. हां, आता ज्या आद्याला जे सपोर्ट करता येईल तुम्ही ते पूर्ण चुकीचं आहे म्हटलं. हां, आता नवीन पिढीशी तुम्हाला चालावं लागेल ना, तुमची जी पिढी होती ती जुनी होती, हां त्याच्यामध्ये होतं असं, आता असं काही नाही आहे म्हटलं. तुम्ही चुकीचं आहे निर्मला आत्या, आणि माझी सासू पण गलतच आहे म्हटलं. हां, शांता काकू बरोबर बोलत आहे. हां, आजच्या पिढीसंग चालण्याचा त्यांचा विश्वास आहे. हां, आणि तुम्ही गलत आहे, दोघीजणी गलत आहे तुम्ही, आणि मी कुठेच गलत नाही आहे, मी त्या ड्रेस घालणारच.
पोरगी तेवढी बोलते चरचर, थोडीशी माय काय बोलणे राहिली म्हटलं. हां? आणि हे मायचे संस्कार असतात पोरीवर. हां, मायचे संस्कार चांगले नसतील म्हणून अं, पोरीचे संस्कार असे आहेत, काही संस्कार दिले नसते ना मायनं. लय झाली आता याची, आता दाखवतो म्हटलं इले माफिंगा दाखवतो म्हटलं, जास्तच बोलवली आता हे. हिनीची सुन हिनीची इज्जत केली म्हटलं. हां, तेल घ्याले.
इंदिरा राहू दे ना, बोलू नको काही. हा राहू दे, पोरीचं घर आहे, बोलू नको, राहू दे.
चुप बसावं भाद्र्या तोंडाचे हवा ते बोलवले संस्कार काढवले म्हटलं. मला मावर उंगली उचलली ते मग पोरीवर मावर आता गेली म्हटलं. हा, आता कशी भांडूच्या संग मी. हा बाई कुठे काढायला हवा संस्कार आणि गिंस्कार? हा काय हाय काही म्हटलं तमीच बोलायची तुम्हाला म्हटलं, कुठे भादरू राहिलं म्हटलं, आम्ही चुपचाप ऐकू राहिलं म्हटलं, काय गलती नाही म्हटलं आमच्या पोरीची. हां, तुम्ही आम्ही ऐकू राहिलो तर तुम्ही बोलू राहिले. हां, काय आम्हाला पडेल समजलं का तुम्ही म्हटलं? चर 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 तुम्हीच तर बोलता. हां, आणि संस्काराची काय गोष्ट करू राहिले, मला शिकवताय का संस्कार तुम्ही? तुम्ही तुमचे संस्कार पहा कशा आहे म्हटलं, तुमच्या पोरीला काय शिकवलं? हां, पहिले आपलं पाहा म्हटलं. हां, पोरी निरा आठ दिवसात येत असते, पंधरा दिवसात येत असते, पाहा तिचा दिदार तुमच्या पोरीचा दिदार पाहा तिकडं. हां, तिच्या तिच्या माहेरात सासरात तिचा दिदार पहा म्हटलं कसा आहे तर. हां, आणि मला मा शिकू राहिले, माय पोरगी तर नांदूच राहिली म्हटलं, तुमची पोरगी माई पोरगी येते का म्हटलं आमच्या घरी म्हटलं? तुमची पोरगी तर पंधरा दिवस पळाले तुमच्या घरी, काय शिकवलं तुमच्या पोरीला तुम्ही? माया पोरीचा काय दिदार काढू राहिले म्हटलं, तुम्ही तुमच्या पोरीचं पाहणं म्हटलं, मा पोरीचं काय आलं येत नाही. हां, मा पोरीचं काय आलं म्हटलं येत नाही. हां, तुम्ही मा पोरीचं नाव नका घेऊ.
माया पोरीचं चांगलंच आहे म्हटलं, हा? काय गलती आहे म्हटलं? चांगली नांदुराली म्हटलं माझ्या पोरगी, हा नाकार नाकटीच देऊन नांदुराली म्हटलं तुमच्या घरी. तुमच्याच पोरीच्या पहा म्हटलं किती कसं करून ठेवलं म्हटलं तिकडं घर तिनं म्हटलं, पुढे नाचून ठेवलं म्हटलं उभं घर, हा निरा ना ढोंगेली पोरगी आहे तुमची. हां आम्हाला शिकू राहिले म्हटलं, आमच्या पोरी उंगली उचलू राहिले. संस्कार असे संस्कार तसे, तुमचा पा किती दिदार निघते हा? माझ्या फक्त दिल्ली आहे ते, हा हां माझ्या मामीच आहे ते तिची सासू. हां मला सांगत नाही का ते तुमचा दिदार किती निघते तिथं तर? हां काय शिकवलं नाही म्हटलं पोरीले, भांडे घासून तर शिकवलं नाही पोरीले, आणि मा पोरीले बोलू राहिले मोठ्या.
अं, रितू, आईला सांग ना, आईला चुप बसायला लाव ना. तुला माहिती आहे ना सासूबाई कशा आहेत तर, हं? सासूबाई खूप तेड्या आहेत बरं. अं, नाही नाही ताई, हां माझी आई बरोबर बोलत आहे. हां सासूबाई किती बोलले म्हटलं, हां संस्कार काढत आहेत आमचे. हां माझ्या आईला बोलल्या त्या. हां अं, सासूबाई जेवढी टेढी आहे ना म्हटलं, तर माझी आई म्हटलं दहा पट टेढी आहे म्हटलं. हां माझी आई पण भांडणाला एक नंबर आहे मग. हां गवकर ना राहू दे हो, माया भांडू नको माया एवढी. हां पा- पाहुणे येत ना माहिती आहे काही असतं ठेव बाई घराचा आपल्या गावाचा.
हा ताई तुम्ही पण राहू द्या ना, भांडणं वाढू नका एवढे, थोडं शांत राहा बाप्पा. हां शांत राहून बोलू शकतो ना आपण. शांताताई पाहा ना किती बकर बकर करत आहे हे बाई, हां किती बकर बकर करत आहे म्हटलं, माझ्या पोरीला किती बोलत आहे म्हटलं. काही गोष्ट नाही बरं ताई मोठी, फक्त ड्रेस घालायची गोष्ट आहे, त्या संस्कार काढणं हे काढणं ते काढणं शोभते का बाईले असं एवढं बोलणं म्हटलं. रपा रपा बोलू राहिली म्हटलं, इतक्या वेळचं आम्ही आलेलं आहे म्हटलं, एक ग्लास पाण्याला नाही विचारलं आम्हाला, आणि आम्हाला संस्कार शिकवत आहे म्हटले बाई. हां संस्कार कसे तुमचे, हे कसं, यांचे कोणते संस्कार आहे म्हटलं. घर आलेलं पाहुण्याला म्हटलं पाण्याला नाही विचारले, सरळ सरळ बाई भांडणं करते यांच्यासोबत. हां काही वाटते का म्हटलं बाईले बी? हा बाई मग एवढी लाडाची होती म्हटलं, लाडाची गुन्हा म्हटलं तर लग्न कायला केलं म्हटलं पोरीचं म्हटलं, घरी ठेवता मुरल्या बनवून म्हटलं, हां मुरल्या बनवून घरी ठेवल्या होत्या म्हटलं पोरगी, हां काय लग्न लावून दिलं म्हटलं, लग्न केलं आमच्या शेजरीवाचा.
राहू दे ना वा, राहू दे ना, काय लय भांडू राहिली हो माया गावकरना, राहू दे ना.
नाही नाही हां शांताबाई पाय ना लहान बोलवली म्हटलं हिची माय मला, हां कशी काय बोलली मला?
आई अं, बोलू नको बरं, चुप बस बरं, थांब बरं. हां विजू दे ना.
मलाच काय म्हणून राहिला रे बापा, मी काय बोलू राहिली म्हटलं, ती बाय ना ती सासू म्हटलं की ती तिथाला म्हटलं, तिथं बसली होती ना चांगली, हिला काय झालं होती माझं उठून यायची म्हटलं. हां जवाई बा पहा ना तुमची माय किती रंगारंगाची बोलली म्हटलं, कशी काय उठणार नाही म्हटलं. हां संस्कार काढवले आमचे, माया पोरीचे संस्कारला चांगला आहे म्हटलं, हां पुरं गाव नाव काढते आमच्या पोरीचं.
मामीजी तुम्ही बी चुप बसा बरं थोडंसं. का बसा ना तुमच्या जागेवर ना, असं वाढवता का भांडण? वाढवणं बोलण्यान बोलणे वाढतात. बसा बरं जागेवर तुम्ही बी. इंदुरे ओ इंदुरे, राहू दे ना, रा ये बस इकडं. ते जवाई पाहून राहिले ना, बस ना.
हा बसतो ना मी, हे पण या बाईचं तोंड बंद करा ना पहिले, हां किती बडबड करते म्हटलं. मी आली तर काही बोलली का बरं? मुकड्या ऐकू राहिली ती बापा. हां जवाई बाई बोलली म्हटलं की संस्कार चांगले नसते, हां तशी माय तशी लेक म्हणे, हां असं म्हटलं. हां माय काय संस्कार पाहिले म्हटलं बाई ना.
हो वा इंदिराताई थांबा ना, बसा ना बापा तुम्ही बी. हां बोलण्यानं बोलणे वाढते बापाले. हां विसू द्या ना बापा.
मामीजी ऐका ना तुम्ही बी, तुम्ही बसून जा. आई तुम्ही बस, मी बोलतो म्हटलं ना, बसा ना तुम्ही.
हो बापा बसू राहिली, तुमच्या आई चुप करा फक्त तुम्ही.
लय भारी आहे माय पाय दोघी इना म्हटलं, इना इना एकमेकीवर भारी पडवले माय. चांगलीच आहे माय. हां तेही बोलली हेही बोलली, एक नाही ऐकू राहिली बापा.
आई तू चुप बस ना थोडीशी. हा तू विजया बुरवला ना आता, हा तू चुप बस, त्या मामीजी शांत बसतात.
आता सगळे बंद करा, मी काय म्हणतो ते ऐका.
मी तर चुप असा बापा, त्या सासूला चुप कर ना.
चूप आहे ते मामीची बी, तू चूप आहे आता थोडीशी. आई, तुले सुनीचा ड्रेस घालण्यापासून प्रॉब्लेम आहे ना? काय प्रॉब्लेम आहे तुले ते सांग आता, बोल मला सांग, काय प्रॉब्लेम काय आहे तुले?
प्रॉब्लेम काय येत नाही आता, प्रॉब्लेम आहे मला. हां, मला माही सून ड्रेस घालून मटक मटक गावात घुमणं मला हे काही आवडत नाही बाप्पा, आणि मला काही पटत नाही आहे. हां, दोन बाया काय म्हणतील, हां ते मला हे आवडत नाही, माझ्या एवढंच म्हणणं आहे बाप्पा.
आणि रितू, तू तुला काय ड्रेस घालायचा आहे ना रे? ती इच्छा पूर्ण ड्रेस घालायचीच आहे ना?
हो, मला ड्रेस घालायचा आहे, मला ड्रेस घालणं आवडते आणि मी ड्रेस घालणारच. हां, काय करावं बाप्पा आता, सासू बी तशी आणि सून बी तशी, हां दोघी सारखे आहेत म्हटलं. आता काय मार्ग काढतील बाप्पा यातून? हां, ते बुढी म्हणते की मी मला ड्रेस घालणं आवडत नाही, हां आणि ते पोरगी म्हणून राहिली अशी की म्हणते बाप्पा मी तर ड्रेस घालीनच, कायच मार्ग निघेन बाई, निघो बाई यांच्या घरात आता.
हो ना हो शांताबाई, एकीनं तरी माघारी घ्यावं बाई. हां, एक तर सासूनं घ्यावं मागं, नाही तर सुनीनं घ्यावं. एकीनं समजदारी दाखवलं माय तर भांडणं इथं दिसतात बाई.
अं, रितू, तू ड्रेस घाल, पण तू ड्रेस घरामध्ये घाल हा. घरात ड्रेस घाल मी म्हणतो तुले. हां, आणि कुठं माझ्यासोबत बाहेर चालली तिथं तू ड्रेस घाल, फक्त तू ड्रेस घालून गावात घुमू नको आणि गावाच्या बाजारात जाऊ नको. अं, रितू, तू म्हटलं अं, घरामध्ये ड्रेस घाल हा, आणि फक्त गावामध्ये आणि बाजारामध्ये गावाच्या तिथं साडी वगैरे घालून जायची. हा, घरात ड्रेस घाल आणि कुठं माझ्यासोबत तू बाहेर चालली तर तिथं ड्रेस घाल हा.
हो चालेल, यात मला काही प्रॉब्लेम नाही आहे. आत्याबाई म्हणतात ना की मी बाहेर गावात जायला नाही पाहिजे ड्रेस घालून, मी घुमणार नाही गावामध्ये, हां ना गावाच्या बाजारात जाणार. कधी पण बाहेर निघाली तर मी साडी घालणार, हां तशी मी घरात ड्रेस घालणार.
झालं नाही आता काही प्रॉब्लेम आहे का तुला? हा?
हो म्हणून मायगाव करणार भांडणं इजले माय, ते राहिलं आणि त्या सुनीचंही राहिलं, हां दोघींचं जमलं आता. हां आता काय म्हणू नको प्रॉब्लेम आहे त्यात प्रॉब्लेम आहे, पोरगं भडकीन देऊ अजून.
हा बरं आहे आता. हां, फक्त गावात न जाऊ म्हणा बिचारे जवळ घालून, बस झालं. जा बापा कुठे बी घालून ड्रेस आणि ग्रेस. हां, नवरा सतत थै थै करू राहिला तर काय म्हणा बायकोले. हां
झालं ना आता, इथं इथंच दोघी जणी गोष्ट खतम करून टाका. हा, इथून हा मॅटर बंद करून टाका. हा, आता कोणीच या विषयावर बोलणार नाही.
हां हो रे बाबू, हां विजय बरोबर बोलला तू.
चाल बाई, चांगलं झालं नाही भांडणं इजले, चांगलं झालं आता. हम्म, चालली मी माझ्या रूममध्ये.
अं, आई तुम्ही बसा, बाबा तुम्ही बसा, हां मी चहा वगैरे आणते करून. अं, शांता काकू, निर्मला काकू आणि गीता काकू तुम्ही बसा, तुमच्यासाठी बी चहा आणतो करून आम्ही. हां बसा. हो हो बाई आण, हां आता पिऊनच जातो आम्ही, चहा आलो होता. हां नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? हां असेच आमचे व्हिडिओ पाहत राहा बाप्पा. हां आता बा तुम्ही व्हिडिओ तर पाहत आहे आमचे, पण आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही करत आहे बा. हां आता असेच चांग चांगले चांगले छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला मग भेटू उद्या. हां चला मग.